बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीच्या विजयासाठी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. प्रकृतीच्या तक्रारी असतानाही ते राज्यामध्ये खूप फिरले, तरीही त्यांना केवळ 9 जागा जिंकता आल्या. त्यांच्या प्रचाराचा खरा फायदा काँग्रेस राष्ट्रवादीला झालाय. त्यामुळे ठाकरे यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, असं मत उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं. आज Kolhapur मध्ये पत्रकारांसमवेत ते बोलत होते. 65व्या वाढदिवसाला सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रमांची जोड देत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आज शेंडा पार्कमध्ये वृक्षारोपण केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी नामदार पाटील यांनी राज्यातील लोकसभा निवडणूक निकालाचं विश्लेषण केलं. या निवडणुकीत सर्वच पक्षांना कमी जास्त प्रमाणात यश मिळालंय. मात्र राज्यात महाविकास आघाडीच्या विजयासाठी खरी मेहनत उद्धव ठाकरे यांनी घेतली. आजारपण बाजूला ठेवत त्यांनी संपूर्ण राज्याचा दौरा केलाय, तरीही ठाकरे गटाला 9 जागा मिळाल्या आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपबरोबर असताना त्यांनी 18 जागा जिंकल्या होत्या, हे दुर्लक्षून चालणार नाही. त्यांच्या प्रचाराचा खरा फायदा काँग्रेस राष्ट्रवादीनं उचलला. ठाकरे गटानं जिंकलेल्या जागांबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना हा भगवा नव्हे तर हिरवा विजय आहे, असं ट्विट एका मनसे नेत्यानं केलं होतं. या सर्वच गोष्टींचं उद्धव ठाकरे यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे, असं नामदार पाटील यांनी नमूद केलं.
उद्धवजींनी पण याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे मी काही त्यांना सल्ला देणारा माणूस नाही, पण त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की काय मिळवलं आपण, हाताशी काय लागलं. म्हणजे एका बाजूने अल्पसंख्याकांच्या मतावर निवडून आलेले असा ठपका बसला. मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका नेत्याने खूप चांगलं ट्विट केलं की हा भगवा विजय नाही, हा हिरवा विजय आहे. म्हणजे हे एका बाजूने झालं. दुसऱ्या बाजूने सीटा 18च्या 9 झाल्या. तिसऱ्या बाजूने 2019ला राहिले असते एकत्र तर ही सगळी जी वाताहत झाली झाली नसती. त्यामुळे याच्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने स्वतःचा फायदा अगदी बक्कळ करून घेतला, बक्कळ. याचं विश्लेषण त्यांनी केलं पाहिजे.
भाजपच्या सहाय्यानं राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सरकार सत्तेवर आल्यावर हे सरकार फार काळ टिकणार नाही, असं भाकीत खासदार शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्यासह अनेकजण करत होते. मात्र त्यांचं भविष्य एकदाही खरं ठरलेलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आश्वासक आहे, त्यामुळं भाजपला कमी जागा मिळाल्यानं संपूर्ण जगात हळहळ व्यक्त करण्यात आली, अशी भावनाही नामदार पाटील यांनी व्यक्त केली.
आणि मोदीजींचं नेतृत्व इतकं आश्वासक नेतृत्व आहे. मुळात त्यांना कमी जागा मिळाल्या त्यामुळे संपूर्ण जग हळहळलं आहे.
आणि बरोबरचे सहकारी पक्षसुद्धा आधी आत्ता गेल्या 4 दिवसात काही कमी प्रयत्न झाले का तुम्हाला हे करू आणि ते करू, पण they are firm आणि त्यामुळे अडचण येईल असं मला वाटतं.
लोकसभा निवडणूक निकालावरून बरंच काही शिकायला मिळालं. महागाई, संविधान बदल, कांदा निर्यात, मराठा आरक्षण, शक्तीपीठ महामार्ग हे मुद्दे प्रचारकांनी प्रचाराचे केले. मात्र या सर्वच प्रश्नात जनतेमधील गैरसमज दूर करण्यात भाजप कमी पडला अशी कबुलीही नामदार पाटील यांनी दिली. नीट परीक्षेवरून अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्यामुळं त्यातून ही परीक्षा पुन्हा घ्यावी अशी मागणी पुढं करण्यात आली आहे, पण ती मान्य करणं शक्य नाही. त्यापेक्षा त्यातून मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न सरकार करत आहे अशी माहिती नामदार पाटील यांनी दिली. राज्यात मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण प्रश्नी पुन्हा आंदोलन सुरू केलंय, यावरही तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही नामदार पाटील म्हणाले.
परंतु त्याही विषयात मला असं वाटतं की बसून काही समज गैरसमज आहेत ते नीट केले पाहिजेत. नव्याने काही जसं 10% आरक्षण मराठा समाज दिलं आहे, त्यात काही इम्प्लिमेंटेशनमधल्या अडचणी आहेत असं फील्डमधला मराठा तरुण म्हणतोय, काय नेमके आहेत? मग ते 10%चं SEBC certificate मिळायला अडचण जाते, लगेच मार्ग काढला पाहिजे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनाही माझं आव्हान असं आहे की सरकार तर प्रोॲक्टिव्ह आहे, पण आपणही यातलं जे कळणारे आहेत, तुम्ही कळणारे आहातच, पण दरवेळा तुम्ही नाही येऊ शकत, अशी एक 10 जणांची टीम तयार करा. तर आंदोलनामध्ये ह्या 10पैकी 9.75 गोष्टी पूर्ण झाल्या की मग मी उठतो असं नाही चालत. 10पैकी 8 पूर्ण झाल्या, 10पैकी 7 पूर्ण झाल्या, आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी जर अभ्यासपूर्ण टीम तयार केली तर संपतील असं मला वाटतं.
लोकसभा निवडणुकीत भाजपनं अवलंबलेल्या प्रचारशैलीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांची ही नाराजी पालकत्वाच्या भूमिकेतून आहे असं समर्थन नामदार पाटील यांनी केलंय. शक्तीपीठ महामार्गाच्या प्रचाराचा फटका महायुतीला बसलाय. नामदार हसन मुश्रीफ यांनीही या महामार्गाला विरोध दर्शवलाय. त्यामुळं मुश्रीफ यांनीच सर्व संबंधित घटकांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा करावी अशी सूचना नामदार पाटील यांनी केली आहे. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना कागल विधानसभा मतदारसंघातून अपेक्षित मताधिक्य मिळालेलं नाही. यावरून गेले आठवडाभर आरोप प्रत्यारोपांची राजकीय धुळवड सुरू आहे. याकडं नामदार पाटील यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी या विषयावर संजय मंडलिक, नामदार हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांनी एकत्रित बसून चर्चा करावी आणि विधानसभा निवडणुकीत त्याची पुनरावृत्ती होणार नाही अशी दक्षता घ्यावी असंही नामदार पाटील यांनी सुचवलं. विनोद तावडे हे उत्तम काम करत असून भविष्यात ते आणखीन मोठे होतील अशा शब्दात नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांच्या प्रमोशनचे संकेत दिले. याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची केलेली मागणी नामदार अमित शहा यांनी अमान्य केली आहे. त्यामुळं फडणवीस सरकारमध्येच राहून पक्ष नेतृत्व करतील असं नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं.